श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये.
आता आपण नवरीचं एक प्रिन्सेस कट ब्लाऊज पाहिलं, वन टक्स ब्लाऊजसुद्धा पाहिलं, कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही. तर आता आपण त्याच मापाचं कटोरी ब्लाऊज देखील पाहणार आहोत. नवरीचंच आहे हे देखील. ह्याला देखील आपण छान अशी फुगेची बाही करणार आहोत. पाठीत देखील काहीतरी डिझाईन आपण ह्याला करणार आहोत. तर काय डिझाईन करणार आहे तुम्ही पहा, व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तसेच या ब्लाऊजचा शिलाईचा व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ब्लाऊजला किती छान डिझाईन केलेली आहे हे देखील तुम्ही पाहू शकाल. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
तर आता हे अस्तर मी डबल फोल्ड करून घेतलेलं आहे आणि फोल्डिंगची साईड ही माझ्याकडच्या बाजूला आहे. तर उंची आपल्या ब्लाऊजची साडे तेरा इंच आहे, तर साडे चौदा इंचावर आपण मार्किंग करूया. एक इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे.
तर शोल्डर इथे मी सहा इंच घेणार आहे आणि मुंडा सव्वा सहा इंच घेतलेला आहे. शोल्डरपेक्षा आपण पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे.
इथे देखील सव्वा पाच इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि मग ही लाईन आपण आखून घेणार आहोत. तर ब्लाऊजची छाती आपल्या चौतीस इंच आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो, तो साडेआठ इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घेणार आहोत. कारण हे लग्नाची ब्लाऊज असल्यामुळे कधीही तुम्ही जर तुमच्याकडे लग्नाची ब्लाऊज आली तर मार्जिन एक अर्धा किंवा एक इंच एक्स्ट्रा ठेवा, कारण पुढे झाल्यानंतर काही मुलींची तब्येत सुधारते, त्यामुळे नंतर फिट व्हायला नको म्हणून सुरुवातीलाच तुम्ही मार्जिन जास्त ठेवा. तर कंबर तीस इंच आहे, तर तीसचा चौथा भाग हा साडेसात इंच होतो, तर साडेसात इंचावर एक पॉईंट देऊया आणि पाठीमागील दातासाठी आपण एक इंच घेऊया आणि दोन इंच आपण मार्जिनसाठी घेणार आहोत. तर ही लाईन देखील आपण अशी आखून घ्यायची आहे. आपला व्ही गळा असणार आहे.
इथे गळा रुंदी आपण तीन इंच घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा आपला व्ही गळा आहे.
गळा रुंदी आपण अडीच इंच घेऊया, कारण व्ही
गळा रुंदी आपण तीन इंच घेणार आहोत, कारण व्ही गळा आपला असा खालच्या साईडला असा निमुळता असतो, त्यामुळे पसरट नसतो, म्हणून आपण गळा रुंदी जास्त ठेवणार आहोत.
आणि पुढील गळा आपला साडेपाच आहे, तर आपण साडेसहा इंच घेणार आहोत.
आणि इथे खालच्या साईडला गळा रुंदी आपण तीन इंचच घेणार आहोत.
आणि हा बॉक्स तयार करून घेऊया आणि इथे असा आपण गळ्याचा गोलसर आकार काढून घेणार आहोत. तर मुंडा पहा, तर मी इथे दीड इंच घेणार आहे मुंडा आणि तसाच टेप खाली ओढून एक इंचावर आणखीन एक पॉईंट देणार आहे. म्हणजे जो हा वरचा पॉईंट आहे तिथे आपला पाठीमागील भागाचा मुंडा येणार आहे आणि जो खालचा पॉईंट आहे तिथे आपल्या पुढील भागाचा मुंडा येणार आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. तसेच आपण पुढील मुंड्याचा देखील आकार काढून घेऊया. थोडंसं मी असं आतून घेणार आहे, हे पहा. तर हा देखील आपण आकार काढून घेतलेला आहे. आता आपण क्रॉसपट्टी घेऊया. तर क्रॉसपट्टी आपण ब्लाऊजची तीन इंच घेणार आहोत. हे पहा, तर तीन इंच आपण क्रॉसपट्टी घेतली आणि ह्या साईडला आपण अडीच इंच घेतलं, म्हणजे ह्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी घेतलं. आणि ही तिरकी लाईन आपण अशी आखून घ्यायची आहे. हे पहा, आणि ह्या तिरक्या लाईनीवरती आपल्याला कटोरीचं माप द्यायचं आहे. तर कटोरी आपली साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचावर आपण पॉईंट देऊया. तसेच जो खालच्या मुंड्याचा आकार आहे तिथून आतल्या साईडला आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा अडीच इंचावर एक पॉईंट दिला आणि हा गळ्याचा पॉईंट आणि हा अडीच इंचाचा पॉईंट आणि हा कटोरीचा पॉईंट, तिन्ही पॉईंट मिळून आपल्याला कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर आता आकार काढून घेतलेला आहे. आता हे मार्किंग देखील आपलं पूर्ण झालेलं आहे. आणखीन एक तुम्हाला मी सांगते डाच कसा द्यायचा, तर त्याचा आत्ताच आपण माप घेणार आहोत. तर हे पहा, तर आपल्या छातीचा चौथा भाग साडेआठ इंच येतो, तर साडेआठ इंच घ्यायचं आहे. हे पहा, हे आपलं साडेआठ इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी दीड इंच मिसळायचं आहे. मार्जिनसाठी दीड इंच मिसळायचा. मग दीड इंच मिसळल्यानंतर ह्या लाईनीपासून इथपर्यंत किती माप येते ते पाहून घ्या. हे पहा, तर हे येते आपलं दीड इंच. म्हणजे आपण जेव्हा डाच जेव्हा आपण कटोरी वाढवतो त्यावेळी आपल्याला ह्या लाईनीपासून वरती दीड इंचावर पॉईंट द्यायचा आणि खालच्या साईडला दीड इंच आपण ऑलरेडी दिलेला असतो, तेव्हा आपला हा साडेतीन इंच, तेव्हा आपला हा तीन इंचाचा डाच होतो. त्यातलं मार्जिनमध्ये आपला अर्धा जाता आणि अडीच इंचाचा डाच आपला तयार होतो. तर हे तुम्हाला मी कटोरी वाढवताना देखील सांगणार आहे. तर आता आपण हा भाग कट करून घेऊया. आपण फुग्याची बाही करणार आहोत, त्यासाठी हा डबल फोल्ड आपला अस्तर आहे, त्याला आपण चोबल फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे खालच्या साईडला एक मी लाईन आखून घेते, कारण कापड जर वर खाली असेल तर आपण हा भाग कट करून टाकणार आहोत आणि ह्या लाईनीच्या वरती आपण बाहीचे माप टाकणार आहोत. तर ब्लाऊजची बाही आपल्या सव्वा चार इंच आहे. तर जेव्हा आपण फुग्याची बाही करतो त्यावेळी आपल्याला एक इंच मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर सव्वा चारमध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतल्यानंतर सव्वा पाच इंच होतं, तर सव्वा पाच इंचावर एक पॉईंट देऊया आणि इथे एक दोन इंच पॉईंट द्यायचा. तर गळा रुंदी आपली साडेसात इंच आहे आणि कॅप हाईट आपण जितकी बाही आहे त्याचं सेंटर करणार आहोत आणि इथून इथपर्यंत अशी तिरकी गोलसर लाईन आखून घ्यायची आहे. पहा, आणि इथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी दोन इंच आणि प्लेट्ससाठी दोन इंच, म्हणजे आपण जी फुग्याची बाही करणार त्याच्या ज्या चुन्या किंवा प्लेट्स येतात त्याच्यासाठी आणखीन दोन किंवा अडीच इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं असतं. म्हणजे, म्हणजे एकूण ह्याच्या पुढे आपल्याला साडेचार इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, अडीच इंच प्लेटसाठी आणि दोन इंच आपलं रेग्युलर जे मार्जिन असतं त्याच्यासाठी.
तर दंडघेर हा सव्वा पाच इंच आहे, तर सव्वा पाच इंचावर एक पॉईंट देऊया आणि दोन इंच आपण मार्जिनसाठी घेणार आहोत आणि इथून अडीच इंच आपण प्लेटसाठी घेणार आहोत. तर आता ही भाई घेणार आहोत आणि इथून इथपर्यंत जितकं अंतर आहे त्याचं आपल्याला सेंटर करायचं आहे आणि सेंटरपासून खा सेंटरपासून खाली आपण अर्धा इंचावर पॉईंट देणार आहोत आणि हा भाईचा पुढचा आकार काढून घ्यायचा आहे. तर आता आपण भाई कट करून घेऊया.
आता आपली बाही कट करून झालेली आहे.
तर आता आपण साईड पीस आणि कटोरी आणि क्रॉसपट्टीचं माप टाकून घेणार आहोत. आता आपण राहिलेल्या भागावरती साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टी काढून घेणार आहोत. तर त्यासाठी हा ज्या पार्टवरती आपण जे मार्किंग केलं होतं ते फक्त ह्याच्यावरती असं पलटी करून घ्यायचं आहे. खूप खूप सोपी पद्धत आहे. पलटी केल्यानंतर आपल्याला काही करायचं नाही, फक्त इथे जिथे शोल्डर असतं तिथे एक अशी लाईन आखून घ्यायची आहे ह्याच्या बरोबरीने, इथे देखील एक लाईन आखून घ्यायची आहे आणि इथे देखील आणि इथे देखील एक सरळ लाईन अशी आखून घ्यायची आहे. आणि ह्याच्यावरती फक्त थोडंसं प्रेस करायचं, आपला जसाचा तसा साईड पीस निघतो. तुम्हाला दिसत असेल जसा तसा आपला साईड पीस निघलेला आहे. आता आपण हा कट करून घेऊया.
तर साईड पीसला इथे खालच्या साईडला आपण अर्धा इंचावर पॉईंट देऊन तिरकं कट करून घेतो. त्याचं मार्किंग केलं नव्हतं, पण मी कटिंग करताना तिरकं कट करून घेतलेलं आहे.
तर आता आपला साईड पीस झालेला आहे. आपण कटोरी देखील त्याच पद्धतीने कट करणार आहोत. तर कटोरी आपल्याला अशा तिरक्या भागामध्ये ठेवायची आहे. तर मी अशी कटोरी ठेवून घेते, हे पहा. तर हे कटोरीचा भाग आपण असा ठेवून घेऊया आणि फक्त ह्या फोल्डिंगच्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे, हे पहा. आणि ह्याच्यावर देखील हाताने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे कटोरी देखील आपली तशीच्या तशी उठणार आहे. कटोरी देखील जशीच्या तशी उठलेली आहे. ह्याच्यावर थोडंसं मी डार्क करून घेते.
तर कटोरी आपण ह्या साईडला सव्वा इंच आणि ह्या साईडला सव्वा इंच वाढवून घ्यायची आहे आणि दोन्ही सव्वा इंचाच्या मध्ये जितकं अंतर येतं त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरच्या खाली आपण दीड इंचावर एक पॉईंट देणार आहोत. आपण जो पॉईंट वरती दिलेला होता ते देखील मी डार्क करून घेतलेला आहे. आणि सव्वा इंचापासून जो आपण दीड इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथे आपल्याला दोन्हीकडे तिरक्या लाईन अशा आखून घ्यायच्या आहेत आणि इथून इकडे सव्वा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि दीड इंचाच्या पॉईंटपासून इकडच्या साईडला देखील सव्वा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि मध्ये आपल्याला सरळ लाईन आखून घेऊन दोन्ही बाजूने तिरक्या लाईन आखून आपल्याला डास तयार करायचा आहे अशा प्रकारे. आता कटोरीचा जो गोलाकार आकार आहे त्या बाजूला आपल्याला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे आणि ह्या साईडला आपल्याला फक्त पाव इंच वाढवून घ्यायचं आहे आणि तिथून खालच्या साईडला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. आता आपण कटोरी कट करून घेणार आहोत.
तर आता ह्या डबल कपड्यावरती आपण क्रॉसपट्टी काढून घेणार आहोत. तर क्रॉसपट्टी आपली तीन इंचाची होती, तर मार्जिनसाठी अर्धा असा आपण साडेतीन इंच घेणार आहोत आणि खालच्या साईडला आपण वरच्यापेक्षा अर्धा कमी म्हणजे तीन इंच घेणार आहोत आणि ही तिरकी लाईन आखून घेऊन क्रॉसपट्टी देखील आपण कट करून घ्यायची आहे. तर आता अस्तर आपलं कट करून झालेलं आहे. तर आता आपण साडीतल्या ब्लाऊज पीसावरती ठेवून कट करून घेणार आहोत. तर हे साडीतलं ब्लाऊज पीस आहे. तर हे साडीतलं ब्लाऊज पीस डबल घडी करून ठेवून घेतलेलं आहे आणि ह्या साईडला मी बाही ठेवून घेणार आहे, कारण जिथे आपले काठ आहेत ते आपल्याला काठ पाठीमागे लावायचे आहेत. तर बाही आपली फुग्याची असणार आहे, त्यामुळे मी प्लेन भागावरतीच बाही ठेवून घेणार आहे आणि बाही आपण जशी आहे तशी कट करायची आहे, कुठेही अर्धा इंच खालच्या साईडला वगैरे एक्स्ट्रा सोडायचं नाही. तर साईडला फक्त मी एक्स्ट्रा सोडणार आहे, कारण आपण अस्तर त्याला जोड देणार आहोत, त्यामुळे साडीतला कपडा मी एक्स्ट्रा पहिलाच घेणार आहे. तर हे पहा, हे अशा प्रकारे आपल्या ब्लाऊज पीसाला काट आहेत आणि हा जो खालच्या साईडला गुलाबी कलरचा कपडा आहे तो साडीतला आहे, तो आपण फुग्याच्या बाहीला खालच्या साईडला पट्टी लावणार आहोत आणि हे काट पाठीमागे लावणार आहोत. तर पाठीचा भाग अशा प्रकारे ठेवून घेतलेला आहे फोल्डिंगच्या बाजूवरती आणि हा देखील जसा आहे तसा आपण कट करून घेणार आहोत, कुठेही आपल्याला एक्स्ट्रा वगैरे सोडायचा नाही. तर इथं आपण पाठीमागील गळा कट करून घेणार आहोत. तर मागील गळा आपला, तर गळा रुंदी आपण तीन इंच घेतलेली आहे आणि मागील गळा आपला नऊ इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा असा साडेनऊ इंच आपण पॉईंट देणार आहोत आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि इथून पहा, ह्या बरोबर कोपऱ्यातून आपण असं तिरकं आखून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्ही गळा काढायचा आहे, त्यामुळे आपण व्ही गळ्याचा असा शेप देणार आहोत आणि इथून आपण कट देखील करून घ्यायचा आहे. पाठीचा भाग कट करून झाल्यानंतर आता आपण पुढचा भाग कट करून घेणार आहोत. त्यासाठी शिल्लक राहिलेला ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती आपण ते आपण साईड पीस आणि कटोरी ठेवून घेणार आहोत. कटोरी आपण तिरक्या भागामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचं आहे. साईड पीस आणि कटोरी आपल्याला जशी आहे तशी कट करायची आहे, कुठेही एक्स्ट्रा वगैरे वाढवायचं नाही. आता इथे क्रॉसपट्टी ठेवून घेतलेली आहे. क्रॉसपट्टी आपल्याला तिरक्या बाजूने जशी आहे तशी कट करायची, पण सरळ बाजू आहे त्या साईडला आपल्याला अर्धा इंच साडीतला कपडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर ही क्रॉसपट्टी पहा, आपण अर्धा इंच अशा प्रकारे साडीतला कपडा एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आता आपलं चौतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.